बरेच जण महाराष्ट्रामधील या वातावरणासंदर्भात जे बंगालच्या उपसागरामध्ये DANA चक्रीवादळाने काल भारताच्या पृष्ठभागावरती धडक घेतलेली आहे, यामध्ये कोलकाता परिसर, बालासोर परिसर, दुर्गापूर परिसर चांगला झोडपून काढलेला आहे. पण बऱ्याच माध्यमातून महाराष्ट्रावरती पावसाचे संकेत नाहीत, पाऊस पडणार असं भाकीत देखील चाललं आहे. आपल्या जवळ असलेला झारखंड, ओडिसा या भागांमध्ये या पावसानं चांगलीच दाणादाण उडवलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाचे संकेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत, पण महाराष्ट्राचं चित्र हे जरा वेगळ्या स्वरूपाचं आहे. ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन इतर पिके वाळू घालायची असतील तर ह्या 2 दिवसाची संधी आहे, म्हणजे 26ला तुम्ही वाळू घालू शकता. आज चान्सेस तर गेला आहे, पण 26 वगैरे भागात तुम्ही वाळू घालू शकता. येणाऱ्या 27 पासून म्हणजे उद्या वातावरणाची झलक दिवस मावळतीला थोडंफार गडचिरोली भागांमध्ये मिसळेल. त्यामुळे उद्याचा चान्स आहे, आपल्याला सोयाबीन वगैरे वाळू घालायचं असेल, कापूस वेचायचा असेल, अशा गोष्टींसाठी चान्स आहे. त्यामुळे कामे उद्या उरकून घ्या. महाराष्ट्रात पाऊस नाही येणार म्हणणाऱ्यांना पाऊस दिनांक 27 तारखेपासून वातावरणामध्ये चांगला बदल घडवणार आहे आणि हा पाऊस 28-29ला महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार सरीसह बरसणार आहे. मित्रांनो, व्याप्ती याची जास्त जागेवरती नाही आहे, पण 50 ते 70% याची क्लाउड कव्हरिंग आहे आणि बरसण्याची व्याप्ती ही 25% आहे. यामध्ये मध्यम स्वरूपाचा तर दमदार स्वरूपाचा पाऊस होण्याचे चान्सेस देखील सर्वात जास्त प्रमाणामध्ये याच्यामध्ये आपल्याला पाहायला देखील मिळू शकतात. तुमच्या कमेंटकडे येतो आहे, कमेंटकडे वळणार आहेत, पण दिवाळीपर्यंत हा पाऊस कसा असेल, कोणत्या भागांना कशी सुरुवात करणार आहे याबद्दलही बोलतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा या सगळ्या भागांचा विस्तारित रूपमध्ये अंदाज घेऊयात. मित्रांनो, सुरुवात करतोय सध्या वातावरण असलेल्या भागांमध्ये, म्हणजे उद्या छत्तीसगड, तेलंगणामध्ये हा पाऊस वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार बरसणार आहे. याचे पडसाद मध्यरात्रीपर्यंत काही गडचिरोलीच्या भागांमध्ये रिमझिम पाऊस घेऊन येतील. महाराष्ट्राचा फक्त एवढाच एकमेव भाग आहे येथे या चक्रीवादळाच्या वातावरणाच्या पावसाचे संकेत उद्या 26 तारखेला जाणून येतील. पण महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये या वातावरणाचा सगळ्यात जास्त झलक ही 27 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुमच्या समजेल अशा भाषेमध्ये आणि तुम्ही कमेंटमध्ये देत असलेल्या कमेंटला उत्तर देणार आहे. फक्त घाई करू नका, प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना ह्या माध्यमातूनच मिळणार आहे.
तर पहिल्या दिवशी 27 तारखेला हा पाऊस कोठे कोठे येणार आहे या बाबतीत देखील सांगणार आहे. मित्रांनो, ह्या 27 तारखेला सर्वदूर हा पाऊस नाही. पहिली गोष्ट, हा मॅसेज तुमच्या ध्यानात ठेवत चला. परत तुम्ही परवाच्या दिवशी परत एक कमेंट करता की तुम्ही आज पाऊस सांगितला होता, अशातला प्रकार नाही आहे. हा पाऊस नांदेड जिल्ह्यामधल्या सर्व तालुक्यांमध्ये मोजक्या भागांना रिमझिम स्वरूपाचा पडणार आहे. यामध्ये प्रत्येकी जिल्ह्याला 30% पावसाची कॅपॅसिटी आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. काही ठिकाणी जोरदार सरींची देखील शक्यता राहू शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्येही या पावसाचे संकेत 27 तारखेला संध्याकाळच्या वेळेपर्यंत नक्की आहेत. यामध्ये अकोल्याचा तुरळक ठिकाणचा भाग, अमरावती, नागपूर बऱ्याच ठिकाणी, वर्धा, चंद्रपूरसुद्धा बऱ्याच ठिकाणी हा रिमझिम पाऊस 27 तारखेला नक्कीच आहे. त्यानंतर किनवट, यवतमाळ, हिंगोलीमध्ये काही भागांना हा पाऊस राहील 27 तारखेला. लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये तर बीडमध्ये मोजक्या भागांना हा पाऊस नक्की राहण्याचा प्रयत्न करेल. सोमवार दिनांक 28, ज्या दिवशी आपण बुलढाणा, लोणार या भागांमध्ये आपला श्री क्षेत्र गजानन महाराजांच्या दर्शनानिमित्त दौरा आहे. यामध्ये लोणार, साखरखेडा, खामगाव, त्यानंतर मेहकर भाग घेत आपण शेवगावमध्ये दर्शनासाठी जाणार आहे. नक्की आता या 28 तारखेला कोणत्या भागांमध्ये पाऊस असणार आहे? मित्रांनो, हा जो अंदाज आहे तुमच्या कापूस पीक जिथे जिथे कापूस फुटला असेल, घाई कोणी करायची आणि कोणी या पावसाला अजिबात भ्यायचं नाही, त्या भागांची देखील नावं सांगतोय. मित्रांनो, कापसासंदर्भात जास्तही घाबरू नका, पण 28 तारखेची रिमझिम या जिल्ह्यांना असणार आहे. ते जिल्हे म्हणजे जालना जिल्हा काही प्रमाणामध्ये 25 ते 30% पावसाचा रिमझिम पावसाच्या सरी कोसळतील. लातूर, बीड, धाराशिव, पुणे परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूर परिसर हा झाला मराठवाडा आणि दक्षिणेचा भाग. यामध्ये लातूर, परभणी, जिंतूर, हिंगोली परिसर, औंढा नागनाथ परिसर, त्यानंतर कळमनुरी परिसर, सेनगाव परिसरामध्ये रिमझिम पावसाची शक्यता दिनांक 28 तारखेपासून सक्रिय होते. त्यामध्ये नांदेड जिल्हासुद्धा आहे, यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस आहे. त्यानंतर नागपूर आहे, अकोल्याला जास्त भीती नाही आहे. चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागांमध्ये हे डिप्रेशन सक्रिय होणार आहे. यामध्ये बुलढाण्याचा सुद्धा कमी अधिक प्रमाणात नंबर आहे. बुलढाण्याचा विशेष करून देऊळगाव राजा तुरळक ठिकाणी, लोणार तुरळक ठिकाणी, मेहकर काही ठिकाणी, गजानन महाराजाचं जे शेगाव आहे इथे बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाचा रडार बनणार आहे. अकोल्याच्याही पातूर, बाळापूर या भागांमध्ये देखील वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस देखील तितक्याच प्रमाणात आहे. वाशिममध्ये मालेगाव, जहांगीर परिसर, मालेगावचे अजूनही रिसोडकडील साईड या पावसाच्या रिमझिम सरीच्या वातावरणाचा प्रभाव इथे देखील जाणवण्याचा प्रयत्न अधिक प्रमाणात दिसतो आहे. अशा प्रकारे ही 28 तारीख जाणार आहे. त्यानंतर 29 तारीख यामध्ये खानदेशला फारसा परिणाम नाही, त्यामुळे खानदेशने निश्चिंत राहायचं आहे.
तर त्यानंतर 29 तारखेला हे वातावरण नॉर्मल पद्धतीनं राहील, पण ढगाळलेलं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे तुरळक ठिकाणी हलक्या सरी, मध्यम सरी ह्या 29 तारखेला नांदेड, लातूर, हिंगोलीच्या भागांमध्ये पडू शकतात. त्यानंतर 29 तारीख सोलापूरसाठी आणि अहमदनगर परिसरासाठी रिमझिम पावसाची आहे. यामध्ये सोलापूर परिसर, पुणे परिसर, सातारा परिसर, बीड जिल्हा परिसर या भागांमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस असेल. आता सगळा अंदाज सांगून झाल्यानंतर तुम्हाला मी संदर्भही सांगणार आहे. त्यानंतर 31 तारीख अशी आहे, यामध्ये नगर परिसर, नाशिकचा इगतपुरी, बरेच जण महाराष्ट्रामधील या वातावरणासंदर्भात जे बंगालच्या उपसागरामध्ये DANA चक्रीवादळाने काल भारताच्या पृष्ठभागावरती धडक घेतलेली आहे. यामध्ये कोलकाता परिसर, बालासोर परिसर, दुर्गापूर परिसर चांगला झोडपून काढलेला आहे. पण बऱ्याच माध्यमातून महाराष्ट्रावरती पावसाचे संकेत नाहीत, पाऊस पडणार असं भाकीत देखील चाललंय. आपल्या जवळ असलेला झारखंड, ओडिसा या भागांमध्ये या पावसानं चांगलीच दाणादाण उडवलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाचे संकेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत, पण महाराष्ट्राचं चित्र हे जरा वेगळ्या स्वरूपाचं आहे. ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन इतर पिके वाळू घालायची असतील तर ह्या 2 दिवसाची संधी आहे, म्हणजे 26ला तुम्ही वाळू घालू शकता. आज चान्सेस तर गेला आहे, पण 26 वगैरे भागात तुम्ही वाळू घालू शकता. येणाऱ्या 27 पासून म्हणजे उद्या वातावरणाची झलक दिवस मावळतीला थोडंफार गडचिरोली भागांमध्ये मिसळेल. त्यामुळे उद्याचा चान्स आहे, आपल्याला सोयाबीन वगैरे वाळू घालायचं असेल, कापूस वेचायचा असेल, अशा गोष्टींसाठी चान्स आहे. त्यामुळे कामे उद्या उरकून घ्या. महाराष्ट्रात पाऊस नाही येणार म्हणणाऱ्यांना पाऊस दिनांक 27 तारखेपासून वातावरणामध्ये चांगला बदल घडवणार आहे आणि हा पाऊस 28-29ला महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार सरीसह बरसणार आहे. मित्रांनो, व्याप्ती याची जास्त जागेवरती नाही आहे, पण 50 ते 70% याची क्लाउड कव्हरिंग आहे आणि बरसण्याची व्याप्ती ही 25% आहे. यामध्ये मध्यम स्वरूपाचा तर दमदार स्वरूपाचा पाऊस होण्याचे चान्सेस देखील सर्वात जास्त प्रमाणामध्ये याच्यामध्ये आपल्याला पाहायला देखील मिळू शकतात. तुमच्या कमेंटकडे येतो आहे, कमेंटकडे वळणार आहेत, पण दिवाळीपर्यंत हा पाऊस कसा असेल, कोणत्या भागांना कशी सुरुवात करणार आहे याबद्दलही बोलतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा या सगळ्या भागांचा विस्तारित रूपमध्ये अंदाज घेऊयात. मित्रांनो, सुरुवात करतोय सध्या वातावरण असलेल्या भागांमध्ये, म्हणजे उद्या छत्तीसगड, तेलंगणामध्ये हा पाऊस वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार बरसणार आहे. याचे पडसाद मध्यरात्रीपर्यंत काही गडचिरोलीच्या भागांमध्ये रिमझिम पाऊस घेऊन येतील. महाराष्ट्राचा फक्त एवढाच एकमेव भाग आहे इथे या चक्रीवादळाच्या वातावरणाच्या पावसाचे संकेत उद्या 26 तारखेला जाणून येतील. पण महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये या वातावरणाचा सगळ्यात जास्त झलक ही 27 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुमच्या समजेल अशा भाषेमध्ये आणि तुम्ही कमेंटमध्ये देत असलेल्या कमेंटला उत्तर देणार आहे. फक्त घाई करू नका, प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना ह्या माध्यमातूनच मिळणार आहे. तर पहिल्या दिवशी 27 तारखेला हा पाऊस कोठे कोठे येणार आहे या बाबतीत देखील सांगणार आहे. मित्रांनो, ह्या 27 तारखेला सर्वदूर हा पाऊस नाही. पहिली गोष्ट, हा मॅसेज तुमच्या ध्यानात ठेवत चला. परत तुम्ही परवाच्या दिवशी परत एक कमेंट करता की तुम्ही आज पाऊस सांगितला होता, अशातला प्रकार नाही आहे. हा पाऊस नांदेड जिल्ह्यामधल्या सर्व तालुक्यांमध्ये मोजक्या भागांना रिमझिम स्वरूपाचा पडणार आहे. यामध्ये प्रत्येकी जिल्ह्याला 30% पावसाची कॅपॅसिटी आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. काही ठिकाणी जोरदार सरींची देखील शक्यता राहू शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्येही या पावसाचे संकेत 27 तारखेला संध्याकाळच्या वेळेपर्यंत नक्की आहेत. यामध्ये अकोल्याचा तुरळक ठिकाणचा भाग, अमरावती, नागपूर बऱ्याच ठिकाणी, वर्धा, चंद्रपूरसुद्धा बऱ्याच ठिकाणी हा रिमझिम पाऊस 27 तारखेला नक्कीच आहे. त्यानंतर किनवट, यवतमाळ, हिंगोलीमध्ये काही भागांना हा पाऊस राहील 27 तारखेला. लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये तर बीडमध्ये मोजक्या भागांना हा पाऊस नक्की राहण्याचा प्रयत्न करेल. सोमवार दिनांक 28, ज्या दिवशी आपण बुलढाणा, लोणार या भागांमध्ये आपला श्री क्षेत्र गजानन महाराजांच्या दर्शनानिमित्त दौरा आहे. यामध्ये लोणार, साखरखेडा, खामगाव, त्यानंतर मेहकर भाग घेत आपण शेवगावमध्ये दर्शनासाठी जाणार आहे. नक्की आता या 28 तारखेला कोणत्या भागांमध्ये पाऊस असणार आहे? मित्रांनो, हा जो अंदाज आहे तुमच्या कापूस पीक जिथे जिथे कापूस फुटला असेल, घाई कोणी करायची आणि कोणी या पावसाला अजिबात भ्यायचं नाही, त्या भागांची देखील नावं सांगतोय. मित्रांनो, कापसासंदर्भात जास्तही घाबरू नका, पण 28 तारखेची रिमझिम या जिल्ह्यांना असणार आहे. ते जिल्हे म्हणजे जालना जिल्हा काही प्रमाणामध्ये 25 ते 30% पावसाचा रिमझिम पावसाच्या सरी कोसळतील. लातूर, बीड, धाराशिव, पुणे परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूर परिसर हा झाला मराठवाडा आणि दक्षिणेचा भाग. यामध्ये लातूर, परभणी, जिंतूर, हिंगोली परिसर, औंढा नागनाथ परिसर, त्यानंतर कळमनुरी परिसर, सेनगाव परिसरामध्ये रिमझिम पावसाची शक्यता दिनांक 28 तारखेपासून सक्रिय होते. त्यामध्ये नांदेड जिल्हासुद्धा आहे, यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस आहे. त्यानंतर नागपूर आहे, अकोल्याला जास्त भीती नाही आहे. चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागांमध्ये हे डिप्रेशन सक्रिय होणार आहे.
यामध्ये बुलढाण्याचा सुद्धा कमी अधिक प्रमाणात नंबर आहे. बुलढाण्याचा विशेष करून देऊळगाव राजा तुरळक ठिकाणी, लोणार तुरळक ठिकाणी, मेहकर काही ठिकाणी, गजानन महाराजाचं जे शेगाव आहे इथे बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाचा रडार बनणार आहे. अकोल्याच्याही पातूर, बाळापूर या भागांमध्ये देखील वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस देखील तितक्याच प्रमाणात आहे. वाशिममध्ये मालेगाव जहांगीर परिसर, मालेगावचे अजूनही रिसोडकडील साईड या पावसाच्या रिमझिम सरीच्या वातावरणाचा प्रभाव इथे देखील जाणवण्याचा प्रयत्न अधिक प्रमाणात दिसतो आहे. अशा प्रकारे ही 28 तारीख जाणार आहे. त्यानंतर 29 तारीख यामध्ये खानदेशला फारसा परिणाम नाही, त्यामुळे खानदेशने निश्चिंत राहायचं आहे. तर त्यानंतर 29 तारखेला हे वातावरण नॉर्मल पद्धतीनं राहील, पण ढगाळलेलं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे तुरळक ठिकाणी हलक्या सरी, मध्यम सरी ह्या 29 तारखेला नांदेड, लातूर, हिंगोलीच्या भागांमध्ये पडू शकतात. त्यानंतर 29 तारीख सोलापूरसाठी आणि अहमदनगर परिसरासाठी रिमझिम पावसाची आहे. यामध्ये सोलापूर परिसर, पुणे परिसर, सातारा परिसर, बीड जिल्हा परिसर या भागांमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस असेल. आता सगळा अंदाज सांगून झाल्यानंतर तुम्हाला मी संदर्भही सांगणार आहे. त्यानंतर 31 तारीख अशी आहे, यामध्ये नगर परिसर, नाशिकचा इगतपुरी हा भाग, त्यानंतर जालना, बीड तुरळक ठिकाणी. बरेच जण महाराष्ट्रामधील या वातावरणासंदर्भात जे बंगालच्या उपसागरामध्ये DANA चक्रीवादळाने काल भारताच्या पृष्ठभागावरती धडक घेतलेली आहे. यामध्ये कोलकाता परिसर, बालासोर परिसर, दुर्गापूर परिसर चांगला झोडपून काढलेला आहे. पण बऱ्याच माध्यमातून महाराष्ट्रावरती पावसाचे संकेत नाहीत, पाऊस पडणार असं भाकीत देखील चाललं आहे. आपल्या जवळ असलेला झारखंड, ओडिसा या भागांमध्ये या पावसानं चांगलीच दाणादाण उडवलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पावसाचे संकेत महाराष्ट्रामध्ये सुद्धा आहेत, पण महाराष्ट्राचं चित्र हे जरा वेगळ्या स्वरूपाचं आहे. ज्या शेतकऱ्यांना सोयाबीन इतर पिके वाळू घालायची असतील तर ह्या 2 दिवसाची संधी आहे, म्हणजे 26ला तुम्ही वाळू घालू शकता. आज चान्सेस तर गेला आहे, पण 26 वगैरे भागात तुम्ही वाळू घालू शकता. येणाऱ्या 27 पासून म्हणजे उद्या वातावरणाची झलक दिवस मावळतीला थोडंफार गडचिरोली भागांमध्ये मिसळेल. त्यामुळे उद्याचा चान्स आहे, आपल्याला सोयाबीन वगैरे वाळू घालायचं असेल, कापूस वेचायचा असेल, अशा गोष्टींसाठी चान्स आहे. त्यामुळे कामे उद्या उरकून घ्या. महाराष्ट्रात पाऊस नाही येणार म्हणणाऱ्यांना पाऊस दिनांक 27 तारखेपासून वातावरणामध्ये चांगला बदल घडवणार आहे आणि हा पाऊस 28-29ला महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये रिमझिम तर काही ठिकाणी जोरदार सरीसह बरसणार आहे. मित्रांनो, व्याप्ती याची जास्त जागेवरती नाही आहे, पण 50 ते 70% याची क्लाउड कव्हरिंग आहे आणि बरसण्याची व्याप्ती ही 25% आहे. यामध्ये मध्यम स्वरूपाचा तर दमदार स्वरूपाचा पाऊस होण्याचे चान्सेस देखील सर्वात जास्त प्रमाणामध्ये याच्यामध्ये आपल्याला पाहायला देखील मिळू शकतात. तुमच्या कमेंटकडे येतो आहे, कमेंटकडे वळणार आहेत, पण दिवाळीपर्यंत हा पाऊस कसा असेल, कोणत्या भागांना कशी सुरुवात करणार आहे याबद्दलही बोलतोय. आजच्या या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड, ओडिसा या सगळ्या भागांचा विस्तारित रूपमध्ये अंदाज घेऊयात. मित्रांनो, सुरुवात करतोय सध्या वातावरण असलेल्या भागांमध्ये, म्हणजे उद्या छत्तीसगड, तेलंगणामध्ये हा पाऊस वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार बरसणार आहे. याचे पडसाद मध्यरात्रीपर्यंत काही गडचिरोलीच्या भागांमध्ये रिमझिम पाऊस घेऊन येतील. महाराष्ट्राचा फक्त एवढाच एकमेव भाग आहे इथे या चक्रीवादळाच्या वातावरणाच्या पावसाचे संकेत उद्या 26 तारखेला जाणून येतील. पण महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाड्यामध्ये या वातावरणाचा सगळ्यात जास्त झलक ही 27 तारखेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण व्हिडिओ तुमच्या समजेल अशा भाषेमध्ये आणि तुम्ही कमेंटमध्ये देत असलेल्या कमेंटला उत्तर देणार आहे. फक्त घाई करू नका, प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर त्यांना ह्या माध्यमातूनच मिळणार आहे. तर पहिल्या दिवशी 27 तारखेला हा पाऊस कोठे कोठे येणार आहे या बाबतीत देखील सांगणार आहे. मित्रांनो, ह्या 27 तारखेला सर्वदूर हा पाऊस नाही. पहिली गोष्ट, हा मॅसेज तुमच्या ध्यानात ठेवत चला. परत तुम्ही परवाच्या दिवशी परत एक कमेंट करता की तुम्ही आज पाऊस सांगितला होता, अशातला प्रकार नाही आहे. हा पाऊस नांदेड जिल्ह्यामधल्या सर्व तालुक्यांमध्ये मोजक्या भागांना रिमझिम स्वरूपाचा पडणार आहे. यामध्ये प्रत्येकी जिल्ह्याला 30% पावसाची कॅपॅसिटी आहे. मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल. काही ठिकाणी जोरदार सरींची देखील शक्यता राहू शकते. यवतमाळ जिल्ह्यामध्येही या पावसाचे संकेत 27 तारखेला संध्याकाळच्या वेळेपर्यंत नक्की आहेत. यामध्ये अकोल्याचा तुरळक ठिकाणचा भाग, अमरावती, नागपूर बऱ्याच ठिकाणी, वर्धा, चंद्रपूर सुद्धा बऱ्याच ठिकाणी हा रिमझिम पाऊस 27 तारखेला नक्कीच आहे. त्यानंतर किनवट, यवतमाळ, हिंगोलीमध्ये काही भागांना हा पाऊस राहील 27 तारखेला. लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव पट्ट्यामध्ये तर बीडमध्ये मोजक्या भागांना हा पाऊस नक्की राहण्याचा प्रयत्न करेल. सोमवार दिनांक 28, ज्या दिवशी आपण बुलढाणा, लोणार या भागांमध्ये आपला श्री क्षेत्र गजानन महाराजांच्या दर्शनानिमित्त दौरा आहे. यामध्ये लोणार, साखरखेडा, खामगाव, त्यानंतर मेहकर भाग घेत आपण शेवगावमध्ये दर्शनासाठी जाणार आहे. नक्की आता या 28 तारखेला कोणत्या भागांमध्ये पाऊस असणार आहे? मित्रांनो, हा जो अंदाज आहे तुमच्या कापूस पीक जिथे जिथे कापूस फुटला असेल, घाई कोणी करायची आणि कोणी या पावसाला अजिबात भ्यायचं नाही, त्या भागांची देखील नावं सांगतोय. मित्रांनो, कापसासंदर्भात जास्तही घाबरू नका, पण 28 तारखेची रिमझिम या जिल्ह्यांना असणार आहे. ते जिल्हे म्हणजे जालना जिल्हा काही प्रमाणामध्ये 25 ते 30% पावसाचा रिमझिम पावसाच्या सरी कोसळतील. लातूर, बीड, धाराशिव, पुणे परिसर, सांगली, सातारा, कोल्हापूर परिसर हा झाला मराठवाडा आणि दक्षिणेचा भाग. यामध्ये लातूर, परभणी, जिंतूर, हिंगोली परिसर, औंढा नागनाथ परिसर, त्यानंतर कळमनुरी परिसर, सेनगाव परिसरमध्ये रिमझिम पावसाची शक्यता दिनांक 28 तारखेपासून सक्रिय होते. त्यामध्ये नांदेड जिल्हासुद्धा आहे, यवतमाळमध्ये सुद्धा पाऊस आहे. त्यानंतर नागपूर आहे, अकोल्याला जास्त भीती नाही आहे. चंद्रपूर, गोंदिया वगैरे भागांमध्ये हे डिप्रेशन सक्रिय होणार आहे. यामध्ये बुलढाण्याचा सुद्धा कमी अधिक प्रमाणात नंबर आहे. बुलढाण्याचा विशेष करून देऊळगाव राजा तुरळक ठिकाणी, लोणार तुरळक ठिकाणी, मेहकर काही ठिकाणी, गजानन महाराजाचं जे शेगाव आहे इथे बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाचा रडार बनणार आहे. अकोल्याच्याही पातूर, बाळापूर या भागांमध्ये देखील वातावरण सक्रिय होण्याचे चान्सेस देखील तितक्याच प्रमाणात आहे. वाशिममध्ये मालेगाव, जहांगीर परिसर, मालेगावचे अजूनही रिसोडकडील साईड या पावसाच्या रिमझिम सरीच्या वातावरणाचा प्रभाव इथे देखील जाणवण्याचा प्रयत्न अधिक प्रमाणात दिसतो आहे. अशा प्रकारे ही 28 तारीख जाणार आहे. त्यानंतर 29 तारीख यामध्ये खानदेशला फारसा परिणाम नाही, त्यामुळे खानदेशने निश्चिंत राहायचं आहे. तर त्यानंतर 29 तारखेला हे वातावरण नॉर्मल पद्धतीने राहील, पण ढगाळलेलं प्रमाण जास्त प्रमाणात असल्यामुळे तुरळक ठिकाणी हलक्या सरी, मध्यम सरी ह्या 29 तारखेला नांदेड, लातूर, हिंगोलीच्या भागांमध्ये पडू शकतात. त्यानंतर 29 तारीख सोलापूरसाठी आणि अहमदनगर परिसरासाठी रिमझिम पावसाची आहे. यामध्ये सोलापूर परिसर, पुणे परिसर, सातारा परिसर, बीड जिल्हा परिसर या भागांमध्ये मोजक्या ठिकाणी पाऊस असेल. आता सगळा अंदाज सांगून झाल्यानंतर तुम्हाला मी संदर्भही सांगणार आहे. त्यानंतर 31 तारीख.